आहे. माझ्या स्वतःसाठी आई तुळजाभवानीकडे कुठलंही साकडं मी घातलेलं नाही. या महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे आणि कुठल्याही आडी अडचणी न येता मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना केली की आमची महाराष्ट्रातली जनता सुखी आणि समृद्ध झाली पाहिजे. अशा प्रकारचं मी आई तुळजाभवानीच्या चरणी साकडं घातलेलं आहे. माझे सगळे प्रश्न आई तुळजाभवानींनी सोडलेले आहेत, त्यामुळे आता माझं साकडं काही नाही, मी जनतेचं साकडं घातलेलं आहे.
आपण सभापती आहात विधान परिषदेचे. ज्या पद्धतीनं राज्यात बलात्काराच्या घटना होतात, आता पुण्यातली घटना आहे, कालचीच घटना, कायदे कुठेतरी निष्प्रभ ठरताय म्हणून आरोपीचं मनोबल वाढतंय असं वाटतं आपल्याला?
आपल्या देशाच्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. संविधान अधिकाधिक दृढ झालं पाहिजे, लोकशाही अधिकाधिक दृढ झाली पाहिजे. कायदेमंडळमध्ये कायद्याची जी चर्चा होते आणि कायदा जो अस्तित्वात होतो त्याच्या जी अंमलबजावणी होती ती प्रभावीपणे झाल्यास तर जो काही क्राईम करतो, जे गुन्हा करतात त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली कायद्याची, तर अशा गोष्टीला आळा बसू शकतो आणि ते प्रभावीपणे राबवण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की देशाच्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर सगळीकडे त्याच्या दृष्टिकोनातून तयारी सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न हे केले जात आहेत.
सर, सर, लाडक्या बहिणीची लिस्ट दररोज कमी होत चालली आहे.
मला असं वाटतं की मी आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे, त्यामुळं मी सभापती आहे. मला सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष, माझी पोस्ट ही इम्पार्शियल आहे.
नाही, त्यालाच अनुषंगून माझा
त्यामुळे सरकारच्या भूमिकेची आणि सरकारचे प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आमचे राणादादा इथे आहेत.
नाही, त्यालाच आपण सभापती म्हणून आहात म्हणून एक विषय असा होता.
त्यामुळं अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती मी काही मत व्यक्त करणं हे संविधानाला आणि माझ्या पीठासीन अधिकारी म्हणून भूमिकेला ठीक होणार नाही.
पीठासीन अधिकारी आहात म्हणून त्यालाच अनुषंगून प्रश्न, वारंवार महापुरुषाच्या बदनामी करण्याची वक्तव्य राज्यात जे आहे ते सत्र सुरू आहे.
त्यामुळं
म्हणजे सत्रच म्हणता येईल त्याला की वारंवार बदनामी होते, पण मात्र कायद्याचा जो धाक असतो किंवा कायद्याचा जो बडगाव करायला पाहिजे त्या पद्धतीने बडगाव करणं, आपण सभापती आहात, काय एकूण कशा पद्धतीने हे केलं पाहिजे? आपल्याला वैयक्तिक काय वाटतं की कशामुळे जर बसलेला?
आपले जे महापुरुष आहेत, राष्ट्रपुरुष आहेत, जे स्वातंत्र्यामध्ये लढा दिला, असे जे काही ज्येष्ठ आणि व्यक्तिमत्व आहेत, अशाबद्दल सर्वांनी आदर ठेवला पाहिजे. आपण पारतंत्र्याच्या जोखडातून स्वातंत्र्य झालेलो आहोत आणि लोकशाही अंमलात आलेली आहे. मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये जे तथाकथित कुणी बोलतात किंवा जे कोणी लोकप्रतिनिधी असतील आणि ज्यांच्या बोलण्याला TRP मिळतो, अशा लोकांनी थोडं तारतम्य ठेवलं पाहिजे. आपल्या पूर्वजांच्या प्रती मनामध्ये श्रद्धा आणि निष्ठा ठेवली तर आपला भविष्यकाळ चांगला राहील. अशा पद्धतीने सगळ्यांनी जर वर्तन केलं तर मला वाटतं आपण जो प्रश्न विचारलाय तो प्रश्न भविष्यामध्ये निर्माण होणार नाही, किंबहुना अशा परिस्थितीवर कायदेशीर कारवाई देखील झाली पाहिजे.
तुम्ही ज्या खुर्चीवर आहात तिथं सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही तुम्हाला सारखे आहेत. आता इलेक्शन झालं, निवडणुका होऊ गेल्या, तरी सुद्धा राज्यामध्ये कुठंतरी पक्ष फोडाफोडीची चर्चा जास्त व्हायला लागते. लोकांच्या प्रश्नापेक्षा या प्रश्नाला जास्त महत्व दिलं जातं.
परिस्थिती अशी आहे की निवडणुका आणि निवडणुकामध्ये उद्भवलेली परिस्थिती आणि त्याच्यानंतर स्थापन झालेलं सरकार आणि कोणाला कोणत्या जागेवरती असुरक्षित वाटतं आणि कोणत्या जागेवर गेल्यानंतर मी सुरक्षित होईल, या भूमिकेतून प्रत्येक लोकांची, व्यक्तीची, नेतृत्वाची आणि सर्वसामान्य माणसाची देखील धडपड असते. ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ती नैसर्गिक प्रक्रिया चिरकाल सुरू आहे आणि भविष्यातही चालू राहील. त्यामुळं त्या दृष्टिकोनातून मी त्याकडे पाहतो आणि म्हणून तो प्रश्न शेवटी राजकीय आहे आणि राजकारणाच्या माध्यमातून मला आपल्याला जे उत्तर द्यायचं आणि आपल्याला जे पाहिजे ते मिळालेलं आहे.
सर, एकच शेवटचा प्रश्न आहे. बारामती सोमेश्वर कारखान्याचे इलेक्शन लागतंय, तिथं पुन्हा अजित पवारांचे पुतण्या आणि अजित पवार पुन्हा एकमेकांसमोर येत आहेत. त्या लढतीकडं <laughs> आपण कशी पाहता का? आपल्या वक्तव्याला खूप महत्व आहे त्या बाबतीत.
मला असं वाटतं की लोकशाही पद्धतीने खरी लढाई व्हावी आणि खऱ्या लढाईतून मतदारांच्या मतदानाला तिथे महत्व यावं आणि खऱ्या अर्थानं सभासदाच्या हिताचं तिथे बोर्ड बसावं की जेणेकरून ऊस उत्पादक शेतकऱ्याला चांगला भाव मिळेल, कर्मचाऱ्याला चांगला न्याय मिळेल आणि लोकशाहीमध्ये निवडणूक होणं हे क्रमप्राप्त आहे. आणि मला असं वाटतं की आता ते एकाच घरामध्ये दोन पॅनल पहिल्यांदा होत आहेत, त्यामुळे राज्याचं लक्ष आहे, त्यामुळे सभासदाचं लक्ष, सभासद योग्य तो न्याय करतील.